नमस्कार शेतकरी बांधवांनो, Shetkari hafta या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की पावसामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे भरपूर काही नुकसान झालेले आहेत, पण सरकारकडून हे नुकसान भरपाईसाठी एक पंचनामे करण्यात आलेले आहेत आणि जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनच्या द्वारे आपल्याला जो पंचनामा किंवा फोटो आहे, फोटो आणि काही डॉक्युमेंट देण्याची आपल्याला गरज आहे. पण त्यासाठी कोणते डॉक्युमेंट आहेत त्या आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही आपल्या व्हॉट्सअपवरती तुम्ही जर जॉईन झाला नसेल तर व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती ग्रुप तुम्ही बघा. तर राज्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर काही नुकसान भरपाई झालेली आहे, त्याचे पंचनामे चालू आहेत. तर पंचनामा तुम्हाला करून घेणं अत्यंत गरज आहे. तुम्हाला एक ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशनद्वारे तुम्हाला हा पंचनामा किंवा तुम्हाला जे तुमचं नुकसान भरपाई झालेले आहे त्यामार्फत तुम्हाला हा फोटो काढून म्हणजे जे मॅपचे लोकेशन आहे तेच तुम्हाला मॅपचे लोकेशन तुम्हाला गरजेचं आहे. पण यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे काय डॉक्युमेंट लागतात आपण जाणून घेऊया.
सर्वात महत्त्वाच्या पहिलं जे डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, म्हणजे एक तुमचं ओळख पुरावा, म्हणजे तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यामध्ये आधार कार्ड असलेले बँक पासबुक जे तुम्हाला आवश्यक आहे. नुकसान भरपाईसाठी थेट बँकेत तुमचे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला बँक अकाउंट पाहिजे. तिसरं म्हणजे सामायिक शेती असेल किंवा त्याचं समित्रपत्र किंवा सातबारा उतारा तुम्हाला असणं गरजेचं आहे. जमिनीची मालकी नसेल त्याचा पुरावा सहमालकाबरोबर ते पण आपल्याला असणं गरजेचं आहे. ॲग्रीस्टॉक म्हणजे तुम्हाला शेतकरी फार्मर I D पण असणं एक गरजेचं आहे. यामध्ये शेतकऱ्याची नोंद झालेली तपशील जर खा खाता जमा असेल तर ते तुम्हाला नोंदची गरज आहे. आता एक पीक पाहणी केलेली पण असावी, नसेल तर तुम्हाला जे फोटो असेल ते फोटो तुम्हाला शेतामध्ये पिकांची नोंद असलेले एक अधिकृत असणं गरजेचं आहे. आता जे ॲप्लिकेशन आहे तर सहावं जे डॉक्युमेंट आहे म्हणजे G P R S. G P R S बरोबर तुम्हाला नोट कॅम्प जे ॲप्लिकेशन तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं आहे ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचे आहे आणि त्यामध्ये तुमचा कॅमेरा चालू करून तुम्हाला जी पी आर एस म्हणजे जे तुमचे गटानुसार तुम्हाला फोटो काढायचे आहे. तुमचा गट नंबर असेल त्या गट नंबरवरती लोकेशनवरती जायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फोटो काढणं आवश्यक आहे आणि ते कॅमेऱ्यावरती तुम्हाला फोटो काढून त्याची प्रिंट आउट करून तुम्हाला फॉर्मवरती बरोबर देण्याची गरज आहे.
आता आपण महत्त्वाच्या सूचना बघणार आहोत. सर्व कागदपत्रे आपल्याला पूर्ण पंचनामे किंवा समितीमध्ये आपल्याला कार्यालयामध्ये या तलाठी कार्यालयामध्ये आपल्याला जमा करायचे आहेत. तर अपूर्ण कागदपत्रे किंवा नुकसान भरपाई प्रक्रिया तुम्हाला विलंब करण्याची गरज नाही, तुम्ही लवकरात लवकर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. आता शेतकरी बांधवांना आपल्या हक्काचा आणि लाभ मिळवण्यासाठी ही तर माहिती ही आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आता आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक दिलेले आहेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.